यवतमाळ जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टी व महापुराने शेतीसह पिके उद्ध्वस्त झाली. दरम्यान जिल्हा प्रशासनाने खरीप पिकाची अंतिम पैसेवारी जाहीर केली आहे. यवतमाळ जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टी व महापुराने शेतीसह पिके उद्ध्वस्त झाली. दरम्यान जिल्हा प्रशासनाने खरीप पिकाची अंतिम पैसेवारी जाहीर केली आहे. यामध्ये जिल्ह्यातील दोन हजार सत्तेचाळीस पैसे निघाले आहे. त्यामुळे जिल्हा दुष्काळाच्या छायेत असल्याचे शिक्कामोर्तब झाले आहे. आता शासनाकडून दुष्काळ लागू कधी केला जातो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचा कलम अठ्याहत्तर नुसार प्रत्येक गावातील कोरडवाहू खरीप व रब्बी पिकाची पैसेवारी काढली जाते. सप्टेंबरमध्ये काढलेल्या नजरअंदाज पैसेवारीतील जिल्ह्यातील दोन हजार सत्तेचाळीस गावातील पीक परिस्थिती चांगली असल्याचे दाखविण्यात आले होते. तर एकतीस ऑक्टोबरला जिल्हा प्रशासनाने सुधारित आणेवारी जाहीर केली. त्यात नजर अंदाजच्या स्थितीत बदल झाला होता. सुधारित पैसेवारी अठ्ठेचाळीस पैसे जाहीर झाल्याने दुष्काळावर शिक्कामोर्तब झाला होता. शासनाने यापूर्वी जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर केला, त्यामुळे दुष्काळी निकष लागू झालेले आहेत. असे असताना बुधवारी प्रशासनाने अंतिम पैसेवारी सत्तेचाळीस पैसे असल्याचे घोषित केले आहे.